Mitkari आणि मुळीक यांच्यामधला वाद आता विकोपाला गेलाय. भाजपा आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये टीकेचे शब्दबाण चालले.
महाराष्ट्रामध्ये देखील महायुतीचं सरकार अत्यंत चांगलं काम करत आहे, लोकांसाठी, लोकांच्या भल्यासाठी काम करत आहे. आणि आज जुन्नरमध्ये जी घटना झाली त्याचं समर्थन आम्ही करत नाही, परंतु आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांना खुलासा करण्याची मागणी मिटकरींनी केली तर ती आम्ही खपवून घेऊ शकत नाही. अमोल मिटकरींनी आपली उंची पाहावी.
माझी पात्रता आणि लायकी तू काढलीस, तुझी लायकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या व्यक्तीबद्दल बोलायची आहे का हे अगोदर बघ. आणि आपल्या मतदारसंघामध्ये आपला पराभव का झाला, जनतेची का आपण कामं केली नाही मागच्या काळामध्ये, हे चांगलं तुमच्या त्या विधानसभा मतदारसंघात माहित आहे. त्याच्यामुळे जगदीश मुळीकांसारख्या वळवळणाऱ्या लोकांनी आपलं थोबाड बंद ठेवावं. आपल्या नेत्यांना खुश करण्याकरता समोरच्या व्यक्तीला एकेरी भाषेत बोलू नये. तू जर एकेरी भाषेत बोलत असशील तर आम्हाला सुद्धा त्याच भाषेत उत्तर देता येतं. त्यामुळे थोडंसं जबानाला लगाम द्यावा.